पाथर्डी तालुक्यातील मांडवे येथील सोलर प्लांटचे काम करणाऱ्या बोंडडा इंजिनिअरिंग लिमिटेड हैदराबाद या कंपनीच्या दोन रखवालदारांना तुम्ही हे काम बंद करा असे बोलून शिवीगाळ आणि मारहाण करून त्यांचे दोन मोबाईल घेऊन तीन खुर्च्या चोरून नेल्या. कंपनीचे ट्रॅक्टर आणि कॉन्क्रीट मिक्सर मशीनचे नुकसान केले. या प्रकरणात पोलिसांनी उमेश कुमार पटेल यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केला. 5 आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांना न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे. मांडवे येथे बोंडडा इंजिनिअरिंग लिमिटेड हैदराबाद या कंपनीच्या सोलर प्लांटचे काम सुरू असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ड्रीम प्रोजेक्टपैकी एक असा राज्यात सोलर कंपनीचा प्रोजेक्ट सुरू आहे. सोलर कंपन्यांकडून वेगवेगळा लाभ मिळावा यासाठी स्थानिक पुढारी आणि कागदपत्रांची अपुरी माहिती असणारी काही मंडळी कंपनीच्या लोकांना त्रास देण्याची भूमिका घेतात. मांडवे येथील सोलर कंपनीचे रखवालदार मिलिंद पाटील आणि मयूर डोईफोडे यांना 11 जणांनी मारहाण आणि शिवीगाळ करून त्यांचे मोबाईल हिसकावून घेतले. 3 खुर्च्याही चोरून नेल्या. कंपनीचे ट्रॅक्टर आणि कॉन्क्रीट मिक्सर मशीनचेही नुकसान केले. या प्रकरणात महेश लवांडे, शंकर बर्डे, आप्पासाहेब गावडे, महेश बर्डे, सागर बर्डे, अक्षय लवांडे यांच्यासह इतर 5 जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला होता. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक संदीप ढाकणे, महादेव गुट्टे, अभय लबडे, सुखदेव धोत्रे, संजय जाधव, नितीन दराडे, श्याम बनकर, सागर बुधवंत यांनी तातडीनं कारवाई करीत महेश लवांडे, शंकर बर्डे, आप्पासाहेब गावडे, महेश बर्डे, सागर बर्डे यांना अटक केली आहे. महेश लवांडेंसह आणखी 5 जण फरार आहेत. अटक केलेल्या 5 जणांना मंगळवारपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयानं दिले. उपनिरीक्षक संदीप ढाकणे या प्रकरणाचा अधिक तपास करतायत.
पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील मांडवा तालुका पाथर्डी येथील शासकीय माननीय मुख्यमंत्री साहेब यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या शासकीय सोलार कंपनीचे कर्मचाऱ्यांना मारहाण करून जबरीने मोबाईलसह इतर मुद्देमाल काढून घेऊन सोलार प्लांटवर तोडफोड करणाऱ्या 5 आरोपींना मांडवा येथून अटक करण्यात आली आहे. याबाबत माहिती अशी की दिनांक 8/8/2025 रोजी दुपारी 12:35 वाजण्याच्या सुमारास तसेच दिनांक 8/8/25 रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास व दिनांक 9/8/2025 रोजी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास व दुपारी 1:45 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी मांडवा येथे सोलार कंपनीचे काम करत असताना सोलार प्रोजेक्टच्या कामात अडथळा निर्माण करणारे व जे आरोपी महेश मच्छिंद्र लवांडे, शंकर बर्डे, आप्पासाहेब गावडे, महेश बर्डे, सागर बर्डे, अक्षय लवांडे असे 5 इसम व इतर अनोळखी 5 इसम यांनी सदर कामाच्या ठिकाणी येऊन तुम्ही काम बंद करून येथून निघून जा असे दमदाटी करून शिवीगाळ मारहाण करून कंपनीचे वॉचमॅन मिलिंद पाटील व मयूर डोईफोडे यांना दमदाटी करून लाथाबुक्क्याने मारहाण करून त्यांचे वापरते मोबाईल व 3 प्लास्टिकच्या खुर्च्या बळजबरीने चोरून नेले. याबाबत गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
व 5 अटक आरोपींना माननीय न्यायालयाने दिनांक 12/8/2025 पर्यंत पोलीस कस्टडी मंजूर केलेली आहे. धन्यवाद.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.